नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे.
हातात घे ना मोबाईल आणि बोल.
नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी आजारी झालतो, मला ताप येईल होता, म्हणून सॉरी, कारण की मी स्कूलला गेलो नाही आणि यूट्यूब बनवायला लेट झालो,
मी स्कूलला गेलो नाही म्हणा. व्हिडिओ बनवायला.
व्हिडिओ बनवायला लेट झालो. आज मी खेळलो खूप, ॲसिड इनो घेतली, त्याच्यानंतर खूप खेळलो खूप खेळलो. मग त्याच्यानंतर जेवण केलं, मग डबल खेळायला बसलो, मग अभ्यास केला. मग मी आता इथं आलोय. बाबा बोंबील घेऊन आले. या बा माझे बाबा काय करते.
बघ ना बाबा कसे बोंबील कापताय, त्यांना दाखवू.
व्यवस्थित दाखवायचं.
मी आज बोंबलाची भाजी खातो म्हणा आता.
मी आज बोंबलाची भाजी खातो, तरी पण मला बोंबील आवडत नाही, तरी पण खातो. चला मित्रांनो,
तुम्ही येताय का खायला?
तुम्ही या म्हणा आमच्या घरी.
या या आमच्या घरी खायला बोंबील.
तुम्ही या म्हणा आता खायला.
तुम्ही कधी खाल्ले?
चला, तुम्ही कधी खाल्ले? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मिळू उद्या.